प्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arabhavi at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही कर्नाटक जिल्हा बेळगाव गोकाक तालुक्यातील arabhavi येथील प्रसिद्ध श्री जगद्गुरू दुरदुंडेश्वर महास्वामीजी यांच्या मठास भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा at the rate explore with Brandman. हा जो रस्ता आहे हा शंकेश्वर यरगट्टी असा हा रस्ता आहे. हा समोरच्या बाजूने जाणारा रस्ता जो आहे तो गोकाक आणि यरगट्टीला जातो आणि या बाजूला जाणारा जो रस्ता आहे हा शंकेश्वर आणि कोल्हापूरला जातो. जुना जो रस्ता जाणार आहे तो लोकापूरला जातो. मठासमोर हे बस स्टॉप आहे. हे मठासमोरील दुरदुंडेश्वर सर्कल आहे. या ठिकाणी समोर आपल्याला या नारळाच्या बनात हे मठ दिसत आहे. हे गजबजलेलं स्थान आहे. या ठिकाणी सतत गाड्यांची रेलचेल होत असते. या ठिकाणी फुलांची दुकानं आणि त्याचबरोबर बेकरी साहित्याची दुकानं आपल्याला दिसून येतात. समोरच आपल्याला विविध खाद्यांचे हॉटेल्स वगैरे आपल्याला भेटतात. समोर असलेल्या हॉटेल शिवानंद भवनमध्ये मी आता नाश्ता करण्यासाठी आलेलो आहे. या हॉटेलचे मालक माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी मला या हॉटेलचं प्रसिद्ध बोंडा सांबार हा एक त्यांच्याकडचा पदार्थ आहे, तो मला त्यांनी दिलेला आहे. तो अशा पद्धतीचा आहे. तो बोंडा सांबार आहे, हे ब्रेड आहे आणि हे लिंबू आहे. बघूया हे टेस्ट कसं आहे. यामध्ये त्यांनी दही घातलेलं आहे, शेव आहे आणि त्याचबरोबर हा त्यांचा जो पदार्थ आहे बोंडा तो यामध्ये आहे. दुरदुंडेश्वर मठाचं हे प्रवेशद्वार आहे. आता या कमानीतूनच मठाकडे निघत आहे. मठाच्या प्रवेशालाच आपल्याला हे कॅनाल दिसून येत आहे आणि हे पाणी दुबदाळून या ठिकाणी येत आहे. प्रवेश करताना आपल्याला अनेक दुकानं या ठिकाणी दिसून येतात.
समोरच्या बाजूला आपल्याला हा मठाचा भव्य असा प्रवेशद्वार दिसून येतो. फुलांची दुकानं आपल्याला दिसून येतात. केळी, नारळ, कापूर, साखर विकणारे अनेक स्टॉल्स या ठिकाणी आहेत. दुरदुंडेश्वर मठाच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे. मी आता मठाकडे निघत आहे. ह्या मठाच्या दगडी पायऱ्यांचे टप्पे हे आपण या ठिकाणी पाहतात. मित्रांनो, मठाच्या प्रवेशद्वारासमोर आपल्याला हा फलक दिसून येतो, श्रीमन निरंजन जगद्गुरू श्री दुरदुंडेश्वर पुण्यारण्य सिद्ध संस्थान Arabhavi Math अशा पद्धतीचा फलक आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आणि भव्य असा हा प्रवेशद्वार nagaarkhana आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मठासमोरून दिसणारा हा गावचा परिसर आहे. द्वारावर आपल्याला विविध नक्षीकाम दिसून येतात. विविध प्राण्यांची चित्र, कुंभ वगैरे आपल्याला दिसून येत आहे. मठ जरी जुना असलं तरी हा समोरचा जो भाग आहे तो एकोणीसशे चौतीस मध्ये पूर्ण झालेला आहे. त्याच्या कमानीतून मठाचं होणार हे दर्शन आहे. मित्रांनो, या भव्य अशा प्रवेशद्वारातून मी आता या मठाकडे प्रवेश करत आहे. प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पोस्ट दिसून येतं, Arabhavi Math असं पोस्ट आणि ह्या पोस्टाची पेटी या ठिकाणी दिसून येते. भव्य असा हा nagaarkhana दिसून येतो. अतिशय सुंदर बांधकाम, पूर्वीचं बांधकाम हे करण्यात आलेलं आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि हा दगडी चौतारा अतिशय सुंदररित्या बांधण्यात आलेला आहे. मठात प्रवेश करत असताना पायरीवरच आपल्याला स्त्रीचं एक चित्र दिसून येतं. हा समोर एक आपल्याला स्तंभ दिसून येतो. या स्तंभावर नाग, त्याचबरोबर अनेक शिल्प आणि वरच्या बाजूला नंदीची मूर्ती आपल्याला दिसून येते. विषयाची माहिती अशी आहे की मल्लम्मा नावाची एक स्त्री या मठामध्ये काम करत होती. काम करत असताना संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर जे साहित्य मठामध्ये तिनं जमा केलं त्यापैकी एक लाटणं तिनं आपल्याजवळ चांगलं आहे म्हणून ठेवून घेतलं, परंतु ज्या वेळा ती घराकडे गेले त्या लाटण्याचं रूपांतर ह्या सर्पामध्ये झालेलं होतं आणि तिनं पुन्हा ते लाटणं या ठिकाणी परतून आणून दिलं. मी चोरी केलेलो आहे म्हणून माझी शिक्षा म्हणून या ठिकाणी मला लोकांनी तुडवून जावं अशा पद्धतीची शिक्षा तिनं मागून घेतलं होतं. प्रवेशाला या ठिकाणी या मठाचं कार्यालय आपल्याला दिसून येतं आणि अशा पद्धतीचे हे या खोल्या आहेत. या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांना राहण्यासाठीच्या या खोल्या आहेत. मित्रांनो, हे दुरदुंडेश्वर मठ आहे. आपल्याला या ठिकाणी दिसत आहे भव्य असं हे मठ, संपूर्ण दगडी बांधकाम, सुंदर नक्षीकाम आणि शिल्पकला या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, मठाच्या प्रवेशालाच शिराळशेट्टी राजाचं ही मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. हा राजा यांना स्वतःचे संपूर्ण वस्त्र दान करून त्यानं धर्मप्रसार केला होता आणि त्या संदर्भातली माहिती अशी आहे.
ಜೈನ ಧರ್ಮದಲ್ಲಿ ಮಹಾವೀರ ಹೇಗೆ ತನ್ನ ರಾಜ್ಯವನ್ನು ತ್ಯಾಗ ಮಾಡಿ ಬಟ್ಟೆಯನ್ನು ಕ ದಿಗಂಬರನಾಗಿ ವ- ಧರ್ಮ ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತಾನೋ, ಅದೇ ರೀತಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಲಿಂಗಾಯತರಲ್ಲಿ ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಇಡೀ ರಾಜ್ಯದ ದ- ರಾಜ್ಯವನ್ನು ತ್ಯಾಗ ಮಾಡಿ ಬಟ್ಟೆಯನ್ನು ತ್ಯಾಗ ಮಾಡಿ ದಿಗಂಬರನಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶ್ರೀಯಾ ಶೆಟ್ಟಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಒಬ್ಬ ಮಹಾನ್ ಶರಣರಾಗಿ ಹೋಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶರಣರು.
मठाचा चौथरा अशा पद्धतीनं बांधण्यात आलेला आहे. अतिशय सुंदररित्या कोरीवकाम करण्यात आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. वेगवेगळ्या नमुन्याचं नक्षीकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला दिसून येत आहे. या मठाचे अनेक खांब आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. प्रत्येक खांबावर हे वेगवेगळ्या नमुन्याचं नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. अतिशय सुंदर असं नक्षीकाम या ठिकाणी झालेलं आहे आणि प्रत्येक खांबावर वेगवेगळं नक्षी आपल्याला दिसत आहे. हे आपण या ठिकाणी पाहत आहात.
हे वरच्या बाजूला संपूर्ण आपल्याला दगडी झालर दिसून येत आहे आणि त्याचबरोबर महाभारत आणि रामायण कालखंडातील विविध चित्र रेखाटण्यात आलेली दिसून येतात. त्याचबरोबर आणि वरच्या बाजूला यक्षिणींची चित्र, त्यांच्या मूर्त्या आपल्याला दिसून येतात. दुर्दुंडेश्वर मठाच्या या पायऱ्या आहेत आणि समोरच्या बाजूला हे जो दोन खांब दिसत आहेत यावर आपल्याला दोन द्वारपालक दिसत आहेत. दुर्दुंडेश्वर महास्वामीजींच्या गर्भगृहाच्या बाहेरच्या बाजूला त्यांचं जीवनपट लावण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहतात स्वामीजींच्या जीवनावर आधारित ही तैलचित्र या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत आणि यातून स्वामीजींच्या जीवनकार्याची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, हे मठ arabhavi या ठिकाणी आहे आणि arabhavi या शब्दाचा अर्थ असा आहे, कन्नडमध्ये अरिवे याला ज्ञान म्हणतात आणि भावी याला विहीर म्हणतात, म्हणजे ज्ञानाचं विहीर. पाण्यासाठी ज्या पद्धतीनं लोक विहिरीकडे जातात त्याच पद्धतीनं ज्ञानासाठी arabhavi हे त्यावेळेला प्रसिद्ध होतं. श्रीमन निरंजन महाजगद्गुरू श्री दुर्दुंडेश्वर महास्वामींचं हे संजीवन स्थान आहे. समोरच्या बाजूला आपल्याला कासव दिसत आहे, वरच्या बाजूला हा भला मोठा घंटा आहे आणि हा प्रवेशद्वार आहे. वरच्या बाजूला आपल्याला विविध शिल्पकला आणि त्याच्यावर पक्ष्यांचं चिन्ह आपल्याला दिसत आहे. बाजूला दोन द्वारपालक दिसत आहेत आणि अशा पद्धतीनं मी आता या संजीवन समाधी स्थानाकडे प्रवेश करत आहे. समोरच्या बाजूला श्रीमन निरंजन महाजगद्गुरू श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजींचं ह्या संजीवन समाधी स्थानाचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे.
वरच्या बाजूला हे संपूर्ण चांदीचं कार्य करण्यात आलेलं आहे, शिल्पकला आपल्याला दिसत आहे आणि दुर्दुंडेश्वर महास्वामींचं हे चित्र या ठिकाणी दिसत आहे. या बाजूला कीर्तिमुख आहे आणि एका बाजूला ओम, दुसऱ्या बाजूला देखील ओम आहे आणि अशा पद्धतीचं हे समोरचं हे चित्रीकरण करण्यात आलेलं आहे.
ಒಲಿಗೊಲಿದನು ಹಾಲು ಸವಿದನು ನೋಡ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಯಗೆ. ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಗುಣಕರ ದೇವಗೆ. ವಾರಿಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಮಾರಹರ ಮಹಾದೇವಗೆ. ದೊರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಶೂರ ಷಣ್ಮುಖನಯ್ಯಗೆ. ಶರಣು ಜನರಿಗೆ ವರವನಿಟ್ಟನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಹರಸಗೆ. ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಕಾರುಣ್ಯ ಗುಣಕರ ದೇವಗೆ. ಓಂ ಚೈತನ್ಯಂ ಶಾಶ್ವತಂ ವಿಮಾತೀತಂ ನಿರಂಜನಂ ನಾಗಬಿಂದು ಕುಲಾತೀತಂ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರು ಜಯ ಮಂಗಲಂ ಜಯ ನಮಃ ಪಾರ್ವತಿ ಪತಿ ಶಿವರ ಮಹಾದೇವ. ಶ್ರೀ ಸದ್ಗುರು ದುರ್ದುಂಡೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ.
मी या ठिकाणी दुर्दुंडेश्वर महास्वामीजींचं दर्शन घेत आहे आणि स्वामीजींच्याकडनं आशीर्वाद घेत आहे. मित्रांनो, दुर्दुंडेश्वर महास्वामीजींच्या संजीवन समाधीचा हा प्रदक्षिणा मार्ग आहे. हे मुख्य संजीवन स्थान हे अशा पद्धतीचं आहे. गर्भगृहाच्या मागच्या बाजूलाच श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजींचं संजीवन समाधी या ठिकाणी आहे. हा गर्भगृहाच्या बाहेरच्या बाजूचा प्रदक्षिणाचा मार्ग आहे. संपूर्ण दगडी बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी विविध शिल्पकला या प्रत्येक खांबावर रेखाटण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. अतिशय सुंदर आणि मजबूत असं बांधकाम याचं झालेलं आहे. सतरा ते अठराव्या शतकात याचं बांधकाम झालेलं आहे. सोळाव्या शतकात श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजी या ठिकाणी आलेले आहेत आणि याच ठिकाणी या पुण्यारण्यांमध्ये त्यांनी संजीवन समाधी घेतलेली आहे.
हे अकरावे पीठाधीश यांचं हे स्थान आहे.
ಸಿದ್ಧಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳು ಹನ್ನೊಂದನೆಯ ಪೀಠಾಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ದುರ್ದುಂಡೇಶ್ವರ ಮಠದ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು.
श्रीमन निरंजन महाजगद्गुरू श्री दुरदुंडेश्वर सिद्ध संस्थान मठ arabhavi या मठाचे बारावे पीठाधीश श्री बसवलिंग महास्वामीजी त्यांचं मी या ठिकाणी आशीर्वाद घेतलो आणि त्यांच्याकडून या मठाची मी माहिती जाणून घेतली. हा मागचा भाग आहे. या मठाच्या चारी बाजूला आपल्याला अशा पद्धतीच्या दगडी साखळ्या दिसून येतात. दुरदुंडेश्वर महास्वामीजी यांच्या नैवेद्यासाठी दूध देणाऱ्या गाईचं हे समाधीस्थान आहे. त्या बाजूला अनेकांचे हे समाधीस्थान आहेत. त्या बाजूला असलेल्या या सर्व स्वामींचं हे समाधीस्थान या ठिकाणी आहेत. लिंग महास्वामीजींचं समाधीस्थान आहे. दुर्दुंडेश्वर स्वामीजींचं अनुष्ठानाचं स्थान आहे. या मठाच्या मागच्या बाजूला वीर राणी कित्तूर चन्नम्मा, भारतीय स्वातंत्र्यातील ब्रिटिशांच्या विरुद्ध लढणारी पहिली महिला स्त्री, यांचे पती मलसरजा देसाई यांचं या ठिकाणी समाधीस्थान आहे. शेळ्या मेंढ्या चरत असताना आपल्याला दिसून येतात आणि ही arabhavi मठाची विहीर आहे. नारळाचं बन आपल्याला दिसून येतं. जुनी एक विहीर आहे आणि या ठिकाणी आम्ही आता निघत आहोत. विहिरीकडे जाण्यासाठी हे दगडी पायऱ्यांचे टप्पे आहेत. ही विहीर आपल्या मठाचं विविध सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आणि प्रसाद दासोहासाठी बांधण्यात आलेलं हे कार्यालय आहे.
दुरदुंडेश्वर मठाच्या मागच्या बाजूला अशा पद्धतीचं भव्य असं हे पार्किंग आहे आणि समोरच्या बाजूला हे प्रसादालय आहे आणि मठाचा पर प्रसादालय आहे आणि त्याचबरोबर हा परिसर आहे आणि या ठिकाणी बसून लोक प्रसाद ग्रहण करत असतात. प्रसादामध्ये भात आणि आमटी हे दररोज देण्यात येतं. मी आता प्रसाद घेत आहे. अतिशय सुंदर असा हे प्रसाद बनवण्यात आलेला आहे. मठातल्या महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. हे प्रसादालय आहे. प्रसादालयाच्या मागच्या बाजूचा हा परिसर आहे. दुरदुंडेश्वर मठाचा हा मागच्या बाजूचा प्रवेशद्वार आहे. स्वामी मठाच्या बाजूलाच कोट्टूरू बसवण्णाचं हे मंदिर आहे आणि त्याचा भव्य असा प्रवेशद्वार आहे. हे पायऱ्यांचे टप्पे आहेत आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी या मंदिरात प्रवेश करत आहे आणि या ठिकाणी असा हा दगडी चौतारा दिसतो. अशा पद्धतीचं त्याच्यावर विविध नक्षीकाम आणि अशा पद्धतीचं हा नगारखाना आपल्याला दिसून येतो आणि हा नगारखाना ओलांडल्यानंतर आपल्याला बसवेश्वर मंदिराचं दर्शन होतं. बसवेश्वर मंदिरासंदर्भातची माहिती अशी आहे, मलकाप्पा शेट्टी नावचे एक ग्रस्त होते, तेव्हा कोट्टूरला जाऊन व्यापार उद्योग व्यवसाय करायचे आणि त्यांच्या व्यवसायातून जे लाभ झालेलं होतं ते दुर्दुंडेश्वरांना देण्यासाठी आलेले होते. आणि त्यावेळा दुर्दुंडेश्वरांनी त्यांना सांगितलं की तुझ्याबरोबर बसवण्णा आलेला आहे आणि तू या ठिकाणी बसवण्णाचं मंदिर बांध. आणि या ठिकाणी त्यांना जो व्यवसायातून लाभ झाला त्यातूनच त्यांनी हे बसवण्णाचं मंदिर बांधलेलं आहे, म्हणून हे कट्टूर बसवण्णा असं याचं नाव आहे.
मंदिराच्या भोवती अशा पद्धतीचं तटबंदी आणि या तटबंदीच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीचं चौतारा आहे. या ठिकाणी बसण्याची व्यवस्था आहे. विविध खांब आपल्याला दिसतात, विविध नक्षीकाम याच्यावर दिसून येतं. दगडी झालर आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. अतिशय सुंदर असं याचं बांधकाम झालेलं आहे. भक्तगण या ठिकाणी बसून प्रसाद वगैरे करत असतात. मंदिराच्या बाजूला बसवपत्नी नीलांबिकाचं या ठिकाणी मंदिर आहे. मी मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. असा छोटासा हा प्रवेशद्वार आहे आणि खालून वाकून जाऊन अशा पद्धतीनं आपल्याला या मंदिरात प्रवेश करावा लागतं. आणि समोरच्या बाजूला बसवपत्नी नीलांबिकेचं ही मूर्ती आणि या मूर्तीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, Arabhavi Math आणि परिसर हे एक्सप्लोर करण्यासाठी मला आमचे मित्र संकेश्वरचे काडेश बस्तवडी यांनी सहकार्य केलं. या व्हिडिओमध्ये आम्ही सिद्ध संस्थान मठ श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजी Arabhavi मठाचं दर्शन आम्ही करून दिलं आणि या मठासंदर्भातली संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला दिलेली आहे. श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजी हिमालयातून arabhavi या गावात आले होते. स्वामीजी दुर्दुंडीहून या ठिकाणी आल्या कारणानं त्यांना दुर्दुंडेश्वर असं म्हटलं जाऊ लागलं आणि arabhavi या पुण्यारण्यात येऊन त्यांनी या ठिकाणी तपश्चर्या केलेलं आहे आणि त्याचबरोबर या जवळपास ठिकाणी संचार करून त्यांनी धर्मप्रसार केलेला आहे. मित्रांनो, मी आता दुर्दुंडी या गावात आलेलो आहे आणि याच ठिकाणी दुर्दुंडेश्वरांचं वास्तव्य होतं आणि या ठिकाणी त्यांनी मोगऱ्याचं वेल लावलेलं आहे. स्वामीजींनी याच ठिकाणी मोगऱ्याचं वेल लावलेलं होतं आणि हे आम्ही या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. दुर्दुंडेश्वर स्वामीजींनी लावलेलं हे मोगऱ्याचं वेल आपण या ठिकाणी पाहत आहात आणि आज देखील ते आहे त्या पद्धतीनं सुस्थितीत आहे.
मित्रांनो, मी आता दुरदुंडी या गावातील दुर्दुंडेश्वर स्वामीजींच्या मूळ स्थानाजवळ आलेलो आहे. हे त्यांचं मुख्य स्थान आहे आणि या ठिकाणी मी आता प्रवेश करत आहे. हा मुख्य सभागृह आहे. दुरदुंडी येथील दुर्दुंडेश्वर स्वामींचं हे मुख्य मठ आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्यांचं दर्शन होत आहे. या ठिकाणी त्यांच्या जीवन कार्यासंदर्भातील विविध चित्रे लावण्यात आलेली आहेत. दुर्दुंडेश्वर स्वामींच्या या स्थानाचं मी या ठिकाणी दर्शन घेत आहे. लोकांना ज्ञानदान करून त्याने लोकांचं आत्मशांती केलेलं आहे. येथील गुरुलिंग स्वामीजी यांच्याकडून त्याने दीक्षा घेतली होती. दुरदुंडी या गावामध्ये दुष्काळ पडलेले असताना त्याने त्यांच्या हातात असलेल्या दंडकाच्या साहाय्याने त्याने पाण्याची उत्पत्ती केली होती. या ठिकाणी कोल्हापूर संस्थान काळातील राजे देखील येऊन श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजींचं दर्शन घेत होते. निडसोशी येथील सिद्ध संस्थान मठ दुर्दुंडेश्वर हे मठ arabhavi मठाचीच उपशाखा आहे. निडसोशी येथील निजलिंगेश्वर महास्वामीजी हे सतत अरभावीला श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजींच्या दर्शनाला यायचे. कालांतरानं त्यांना या ठिकाणी येणं शक्य झालं नाही. त्यावेळेला दुर्दुंडेश्वर महास्वामीजींनी त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला आणि त्यानंतर निजलिंगेश्वर महास्वामीजी अरभावीला आले. दुर्दुंडेश्वर महास्वामीजींनी त्यांना भस्माने रुद्राक्ष दिलं आणि ते घेऊन निजलिंगेश्वर महास्वामीजींनी निडसोशी येथे त्याने दुर्दुंडेश्वर महास्वामीजींचं मठ स्थापन केलं. श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजींनी arabhavi येथेच जिवंत संजीवन समाधी घेतलेली आहे आणि या ठिकाणचंच आम्ही तुम्हाला या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. मित्रांनो, श्रीमन्निरंजन महाजगद्गुरू दुर्दुंडेश्वर महास्वामीजी या ठिकाणी सोळाव्या शतकात आलेले होते आणि दुर्दुंडेश्वर महास्वामीजींचं हे जे मठ आहे यासाठी वीरराणी कित्तूर चन्नम्मा यांचे पती मलसर देसाई यांनी बांधकामासाठी सहकार्य केलेलं आहे.
मित्रांनो, श्रीमन निरंजन महाजगद्गुरू सिद्ध संस्थान मठ श्री दुर्दुंडेश्वर महास्वामीजी यांचं हे पुण्यक्षेत्र arabhavi या ठिकाणी आहे आणि हे मठ गोकाकपासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. हे क्षेत्र बेळगावपासून ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूरपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर याला जवळचे एअरपोर्ट बेळगाव आणि कोल्हापूर आहेत. त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही वाहनाने सहजतेने या ठिकाणी येऊ शकताय. या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था आहे. आपल्या राहण्या खाण्या पिण्याची सोय गोकाकमध्ये सहजतेने होऊ शकते. आपण जर रेल्वेने प्रवास करणार असला तर घटप्रभा आणि गोकाक हे दोन रेल्वे स्टेशन आपल्याला या ठिकाणी जवळचे आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel at the rate Explore with Brandman.